चित्रपटाचं नाव all is well आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक अशी मुवमेंट येते ना, त्यांना असं तेव्हा असं आपण स्वतःलाच म्हणतो, बाबा all is well, सगळं व्यवस्थित होणार आहे. काही गमतीशीर मुवमेंटच्या वेळेसही होऊ शकतं किंवा सीरियस. तुमच्या लाईफमधली मला all is well moment सांगा, जेव्हा तुम्हाला असं वाटलं की नाही, स्वतःला तुम्ही all is well म्हणून तुम्ही पुढे गेलेला आहात, ती एस्केप केलेलं आहे त्या सिच्युएशनमधनं. अभिनय.
माझ्यासाठी तर भयानक, कारण मी भयानक अँक्शियस असतो खूप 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 कधी कधी. बट त्यावेळेला मग all is well, all is well चालूच असतं माझं. बट I think माझा पहिला प्रयोग होता तेव्हा मी भयानक घाबरलेलो होतो आणि अ, पहिल्यांदाच मी लोकांसमोर एक व्यावसायिक नाटक करणार होतो आणि सगळ्या गोष्टी होत्या.
हो.
नाटकाची सुरुवात सुरुवातपासून शेवटपर्यंत मी टोटली आहे त्याच्यामध्ये, अजिबात बाहेर जात नाही.
हो.
सो ते ती तिथे कुठेतरी घाबरलो होतो मी, but I was still all is well, all is well करत होतो. त्यामुळे ते all is well, all is well इतकं झालं की तो पहिला प्रयोग मला आठवतच नाही अजिबात. तो असा गेला, तो असा इट जस्ट
<laughs> बरं. वाह!
मला आठवतं कारण मी आलो.
हो, तो आला मला आठवतोय. तर तो मला आठ बाकी मला आठवतच नाही. तो इतका फास्ट गेला माझ्या समोरून.
हां.
सो I think असे काही मुवमेंट असतात जे आपण ज्यावेळेला all is well जेव्हा म्हणतो, ते मुवमेंट असे निघून जातात की आपल्याला कळतही नाही की आता काय झालंय आणि काय घडलंय.
Right.
So this was one of the moment.